नमस्कार मित्रांनो, सगळ्यांचं स्वागत आहे डबल OOAcademy Pune मध्ये. या ठिकाणी नाशिक जिल्ह्याचा जिल्हा परिषद नाशिकचा आरोग्य सेवक जो आहे चाळीस टक्के या ठिकाणी लिहिल्याच राहिलं आहे, चाळीस टक्के यांचा जो रिझल्ट आहे तो जाहीर झालेला आहे. या ठिकाणी कोणाला किती मार्क्स मिळालेले आहेत याची आपण एक थोडक्यात बघूया आणि नेमकं कट ऑफचा जो अंदाज आहे तो साधारणतः किती गुणांपर्यंत जाऊ शकतो ही संपूर्ण माहिती या ठिकाणी आपण काय करणार आहे, पाहणार आहे. तर या ठिकाणी आता बघूया की हा जो कट ऑफ आहे किती मार्कवर जाणार आहे, किती विद्यार्थ्यांना या ठिकाणी मार्क्स पडलेले आहेत. साधारणतः या ठिकाणी जवळपास या ठिकाणी ऐंशी प्रश्न होते, तर या ठिकाणी जवळपास सव्वीसशे विद्यार्थ्यांनी सव्वीसशे विद्यार्थ्यांनी सत्तावीसशे विद्यार्थ्यांनी या ठिकाणी हा पेपर दिलेला आहे. किती सत्तावीसशे सॉरी सत्तावीसशे विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत नाशिकला. एकशे तेहतीस पेजेस आहेत, एका पेजेसवर वीस विद्यार्थी म्हणजे तेरा दोन्ही सव्वीस सत्तावीसशेच्या आसपास या ठिकाणी विद्यार्थी क्वालिफाय झालेले आहेत. तर या ठिकाणी सर्वोच्च गुण घेतलेले निखिल वेखांडे यांनी एकशे चौऱ्याऐंशी गुण घेतलेले आहेत. तुम्ही विचार करू शकत नाही, त्यांनी मराठीमध्ये तीस पैकी तीस गुण घेतलेले आहेत, इंग्लिशमध्ये अठ्ठावीस गुण घेतलेले आहेत, रिझनिंगमध्ये अठ्ठावीस आणि टेक्निकलमध्ये शहात्तर गुण या ठिकाणी घेतलेले आहेत. तर बघू शकता आपण या ठिकाणी विद्यार्थ्यांना भरपूर असे मार्क्स मिळालेले आहेत. एकशे चौसष्ट वर्षच बघितलं तर एका सेम नंबरवर जवळपास दहा विद्यार्थी या लिस्टमध्ये आहेत. एकशे चौसष्टवर, एकशे बासष्टवर दहा विद्यार्थी, एकशे साठवर दहा विद्यार्थी, म्हणजे या ठिकाणी कट ऑफ जो आहे तो मिनिमम एकशे पन्नास प्लस या ठिकाणी लागणार आहे. फक्त एस सी आणि एस टी यांच्याच कॅन्डिडेटचा जो कट ऑफ आहे तो एकशे चाळीस प्लस लागणार आहे. अन्यथा ओपन या सर्व जे कॅटेगरी आहेत त्यांचा जो कट ऑफ आहे हा एकशे पन्नास प्लस लागणार आहे. कारण की या ठिकाणी जर आपण बघितलं तर या ठिकाणी एकशे पन्नासपेक्षा जास्त गुणांची जास्त गुण असणारे विद्यार्थी जर तुम्ही मोजले तर या ठिकाणी जवळपास एकशे सात विद्यार्थी या ठिकाणी एकशे पन्नास प्लस आहेत. म्हणजे काही झालं तरी या ठिकाणी जो इतर कॅटेगरीचा जो कट ऑफ आहे तो एकशे चाळीस ते एकशे पन्नासच्या दरम्यान राहणार आहे. फक्त एस टी कॅटेगरी हा एकशे चाळीसच्या खाली येईल. अन्यथा बाकी या ठिकाणी जर आपण बघितलं ॲज पर कम्पेअर टू जागेचा जर हिशोब केला तर या ठिकाणी एकशे चाळीसपर्यंत साधारणतः दोनशे वीस विद्यार्थी आहेत. किती? दोनशे वीस या ठिकाणी एकशे चाळीस गुणावालेच या ठिकाणी जवळपास तीस विद्यार्थ्यांना एकशे चाळीस गुण आहेत. किती? दोनशे सत्तेचाळीस या ठिकाणी जे विद्यार्थी आहेत, सॉरी किती अडीचशे विद्यार्थी हे एकशे चाळीसपर्यंतच आहेत. त्यामुळे हा जो कट ऑफ आहे एकशे चाळीस प्लस या ठिकाणी राहणार आहे. बाकी जे खेळाडू असतील, स्पोर्ट्स असतील किंवा अंशकालीन असतील त्यांचे कट ऑफ मात्र नक्कीच खाली लागणार आहे. तर या ठिकाणी आपण ही पी डी एफ डाउनलोड करू शकता. तसंच मित्रांनो डबल अकॅडमीनं या ठिकाणी D S F L, तसंच या ठिकाणी फॉरेन्सिक डी एस एफ एलच्या बॅचेस या ठिकाणी आपण स्टार्ट झालेल्या आहेत. तसंच येणाऱ्या काळामध्ये मुंबई महानगरपालिका यांची परीक्षा होणार आहे, त्याचीसुद्धा बॅच आपण या ठिकाणी जॉईन करू शकता. वेगवेगळ्या ठिकाणी ह्या परीक्षा होऊ शकतात. तसंच ज्याने सॅनिटरी इन्स्पेक्टरचा डिप्लोमा केला असेल किंवा एल एस एसचा डिप्लोमा केला असेल त्या बॅचेससुद्धा आपल्या स्टार्ट झालेल्या आहेत. तर तुम्ही त्या बॅचेससुद्धा जॉईन करू शकता. आणि ही पी डी एफ डाउनलोड करण्यासाठी तुम्ही ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर मेसेज करू शकता किंवा आपलं टेलिग्राम चॅनल आहे डबल OOAcademy Pune या टेलिग्राम चॅनलवर जाऊन ही पी डी एफ डाउनलोड करू शकता किंवा परीक्षा अपडेट डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मी लिंक दिलेली आहे. तसंच या ठिकाणी या परीक्षेची लवकरच जाहिरात हो येणार आहे, त्यामुळे तुम्ही त्याची तयारी करायला सुरुवात करायची आहे. तर हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहिला त्याबद्दल धन्यवाद. व्हिडिओला लाईक करून टाका, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा.